श्री स्वामी समर्थ. नेहमी तरुण दिसण्यासाठी हे दहा नियम पाळा. सकाळी उठल्यावर चेहऱ्यावर पाणी मारून चेहरा स्वच्छ करा. महिन्यातून एकदा फेशियल करायला विसरू नका. फेशियलमुळे त्वचा टाईट होण्यास मदत मिळते. तसेच टोमॅटोचा रस चेहऱ्यावर लावा, यामुळे त्वचा हायड्रेटेड होते. इतकेच नाही तर त्वचेला चकाकी मिळते. रात्री झोपताना त्वचेवर मॉइश्चरायझर लावून मसाज करायला अजिबात विसरू नका, त्यामुळे त्वचा चांगली होण्यास मदत होते. चेहऱ्यासाठी पाणी पिणे हे खूपच जास्त गरजेचं असतं. दिवसातून आठ ते दहा ग्लास पाणी प्यायला अजिबात विसरू नका. त्वचा खराब झाली असं वाटत असेल तरी देखील तुम्ही सतत फेसवॉश वापरणे चांगले नाही. फेसवॉशऐवजी तुम्ही पाण्याने सतत चेहरा धुणे उत्तम आहे. चेहऱ्यावर कधीही साबण लावू नका. फेसवॉश लावून चेहरा स्वच्छ करा आणि थंड पाण्याचा उपयोग हा त्वचेसाठी उत्तम असतो. आंघोळीनंतर चेहऱ्याला मॉइश्चरायझर लावल्यामुळे त्वचा हायड्रेटेड राहतं. नुसता त्वचेवर कधीही मेकअप लावू नका, कारण हा मेकअप पोर्सच्या आत जातो, त्यामुळे स्किन डॅमेज होऊ शकतं. चेहऱ्यासाठी कोलेजन हे उत्तम असतं. कोलेजन बूस्ट करणाऱ्या गोष्टी आहारात अधिक असतील तर त्याच्या आतून चांगली त्वचा होण्यास मदत मिळते. तसेच सैल त्वचा घट्ट करण्यासाठी म्हणजे टाईट करण्यासाठी पालक, मेथी, माठ, चाकवत यासारख्या पालेभाज्या आवर्जून खाव्यात, यामुळे सुरकुत्या कमी होतात. रात्री झोपताना मेकअप काढल्यानंतर चेहऱ्याला बर्फ लावायला विसरू नका, त्यामुळे त्वचेचे पोर्स मिनिमाइज करण्यास मदत करतात. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.